असलेल्या आमच्या खाऊवाली मावशी. इतके सगळे भरभरून बोलले, मला असं वाटलं की आता माझ्या सगळ्या जगण्याचा जो आरसा आहे, मी कसा जगतो हे माझं मला माहित आहे आणि मी कसा वागतो हे तुम्ही सगळे आरसे आहेत माझे. हा आरसा सगळ्यांनी मला दाखवलेला आहे, तो आरसा मी स्वीकारतो, त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तर ही दुसरी बाजू पण आपल्याला कळली पाहिजे. मला माहिती आहे की सत्कार समारंभाच्या वेळेला सगळे आपण आपल्या गुणांचाच इथे जागर करत असतो, पण माझे काही मित्र पण याच्यात आहेत, माझ्यातले काही काही दोष असले ते पण मला सांगतात, असं काही नाही आहे. पण मी एक वाचून दाखवतो, म्हणजे बरं करणार नाही, म्हणजे त्याला शिस्त येईल थोडी. हां, काल परवाच आमचे देश काटेकर सरांनी मला एक विचारलं होतं की सर आता राहिलेले पाच दिवस आणि आता पहिले तुम्ही लागले तेव्हाचे पाच दिवस आणि आता राहिलेले पाच दिवस याबद्दल काय सांगाल? तर पहिल्या पाच दिवसात मी जरा अस्थिर होतो, अस्वस्थ होतो, नुकतंच खेड्यातून आलेलो होतो. ग्रामीण वऱ्हाडी बोलीभाषेचा विशेष अकोल्याची अस्सल वऱ्हाडी, येथे मराठवाड्यातली टच असलेली शहरी बरीच शुद्ध मराठी भाषा. थोडा संभ्रम होता मनामध्ये की मी कोण, मी जे बोलतो ते कोण काय म्हणेल. तुम्हाला गंमत मी सांगतो मॅडम की मला स्पष्ट आणि अस्पष्ट या दोन शब्दांचा सुद्धा अर्थ माहित नव्हता. मी स्पष्टला अस्पष्ट म्हणायचो. आपल्या शाळेचे शिक्षक प्रभाकरराव जहागीरदार सरांनी मला त्या बाबतीत दुरुस्त केलं. ते पहिले पाच दिवस आणि आज एस एस सी आणि एच एस सी बोर्डाचा मराठीचा तज्ज्ञ शिक्षक तुमच्यासमोर उभा आहे. हे पाच दिवस शेवटचे. तर हे उत्तर आहे काटेकर सर. स्वतःला घडवत जाणं हे कम्प्लिटली आपल्यावरच पण अवलंबून असते असं नाहीये. तुम्ही ज्या वातावरणात राहता, ज्या संस्कारात राहता, ज्या परिसरात राहता, त्यांची पण ही एक देण असते आपल्याला. मी ऋण व्यक्त करतो की वाशिम शिक्षण संस्थेसारख्या राणी लक्ष्मीबाई कन्या शाळेमध्ये मी शिक्षक म्हणून लागलो. मी हे जाणीवपूर्वक घेतलं सर, मी तुम्हाला सांगितलं, माझी ओढ शहराकडे होती, मी जाणीवपूर्वक ही या शाळा निवडली. माझ्याकडे दोन पर्याय होते, सांगितलं माझ्या सहकारी.
तर म्हणून प्रामाणिकपणा आणि सतत नाविन्याचा घेतलेला ध्यास यात भर बुद्ध तत्वज्ञानाचे सम्यक भाव, शाळेच्या प्रवेशद्वारावर प्रज्ञावंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, शाळेचा भव्य असा रंगमंच की ज्या रंगमंचाला कवी नाटककार राजशेखर यांचं दिलेलं नाव आणि झाशीच्या राणीचा लढवय्येपणा आणि सदशील आणि निष्ठावान असलेले इथलं संचालक मंडळ, हीच माझी प्रेरणा आहे. याचा अर्थ मी फार मोठा असा कर्तृत्ववान कोणी व्यक्ती नाहीये. आज मी जो काही उभा आहे तो हा पाया समजून मला आता यापुढे माझा ठसा उमटवायचा आहे. मी आज काहीच नाही आहे, मला याही पुढे जायचं आहे. म्हणून हाच पाया आहे तुमची घेतलेली सदिच्छा आणि या परिसरातला संस्कार. कारण मला माझ्या आजपर्यंतच्या सहकार्याच्या मिळालेल्या सदिच्छा, विद्यार्थ्यांचं मिळालेलं प्रेम आणि कुटुंबियांचा समर्थ कुटुंबियांची समर्थ साथ. अरे कुटुंबाची भक्कम मला साथ आहे, आई वडिलांपासून तर माझी पत्नी, माझी मुलं, सगळ्यांची. तशी फुरसत आता मला मिळणार आहे असं मला असं वाटते. आणि म्हणूनच मी आता यापुढे माझी नव्याने सुरुवात करणार आहे. एकदा मी वॉकिंगला जात असताना मॅडम स्टॉप एक बोर्ड दिसलं मला. मी जाणीवपूर्वक असं स्टॉप बोर्डावर फोटो काढला तिथे. मी विचार केला की स्टॉप बोर्डावर फोटो काढला आपण, ठीक आहे, आता पुढे काय? तर त्याचं उत्तर मला जी वाय बोरकर सरांनी दिलं की रिस्टार्ट. मी रिस्टार्टच्या बोर्डाच्या शोधात होतो, तो बोर्ड त्यांनी तयार केला, त्याच्याबद्दल आभार. आणि रि-, रिस्टार्ट झालं की माणूस अधिक फ्रेश होतो. मला राज्य पुरस्कार मिळाला याच्यामध्ये माझं एकट्याचं कर्तृत्व काही नाही आहे. माझ्या शाळेतील सगळे शिक्षक, संचालक मंडळ, तत्कालीन आमच्या मुख्याध्यापिका स्वाती कुलकर्णी मॅडम आणि तत्कालीन शिक्षणाधिकारी तांगडे साहेब यांनी मला चार वेळा फोन केले की सर तुम्ही फॉर्म भरा. या सगळ्यांचं सहकार्य आणि माझं काम होतं सोबत, असं काही नाही. पण या राज्य पुरस्कारासाठीचा एक धागा खूप महत्वाचा आहे, सगळ्यांना तो माहिती आहे, बोलले पण. तो धागा असा होता की तो प्रेरक बिंदू आहे माझ्यासाठी. मी जेव्हा एकोणीसशे शहाऐंशीला या शाळेत रुजू झालो तेव्हा तत्कालीन मुख्याध्यापक नानासाहेब फाटकांना नुकताच महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला होता आणि भव्य कार्यक्रम झाला. त्यावेळेला संचालक चिपळूणकर साहेब आपल्या शाळेत आले होते आणि कार्यक्रम संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी नानासाहेब फाटकांनी मला ऑफिसमध्ये बोलून घेतलं आणि बसवलं आणि विचारलं की अरे मोहन, कसा वाटला कार्यक्रम तुला? मी काय बोलावं, माझ्यासारख्या नवख्या शिक्षकाला नानासाहेब फाटक विचारतात, त्यांना माझ्यासारख्या नवख्या शिक्षकाची प्रतिक्रिया का बरं ह-, हवी अशी वाटली असेल? कदाचित त्यांना माझ्यावर धुरा टाकायची असेल असं मी मानतो आणि म्हणूनच ती धुरा मी सांभाळून महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार त्यांच्या पावलावर पाऊल टाकून तो मिळवला आहे. दुसरे शिक्षिका आमच्या देशमुख मॅडमनी मला प्रश्न केला होता की बा सर कसं वाटतंय आता, तर मी समाधानी आहे. खरंच दोन्ही आघाड्या ज्या आहेत त्या माझ्या, त्या दोन्ही आघाड्यावर मी समाधानी आहे. एक नोकरी आणि दुसरं कुटुंब. दोन्ही आघाड्यावर मी समाधानी आहे, कारण एक शिक्षक म्हणून मी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे असं शासन म्हणते आहे आणि आपण पण सगळ्यांनी सदिच्छा दिलेली आहे. मी शाळेमध्ये जे काही उपक्रम राबवत होतो ते सगळे उपक्रम सन्-, सन्माननीय सर, मी लोकसत्तेमध्ये आपल्या शाळेचा उपक्रम प्रकाशित केला होता. एस एस सी बोर्डाचं शिक्षण संक्रमण, त्यामध्ये पण मी शाळेच्या उपक्रमाचे लेख लिहिले होते. एस सी आर टीचं जीवन शिक्षण मासिक आहे, त्यामध्ये पण शाळेचे उपक्रम मी छापून आणले होते. ते हे सगळ्या गोष्टी शाळेचा प्रसार प्रचार व्हावा हा माझा कटाक्षाने प्रयत्न असायचा. आणि मी जी कुठ-, जिथे कुठे जात असो तेव्हा राणी लक्ष्मीबाई कन्या शाळेची ओळख ही माझी कायम होती आणि यानंतरही राहणार असे मी ग्वाही देतो. आणखीन एक माझ्या आयुष्यामध्ये मला एक भाग्य लाभलं, मी भाग्याला कधी मानत नाही पण लाभलं मला, की गेल्या सत्तावीस वर्षापासून म्हणजे जिल्हा निर्माण झाला तेव्हापासून दरवर्षी तीन शासकीय ध्वजारोहणाचं सूत्रसंचलन माझ्याकडे अविरत सुरू आहे आणि ते सूत्रसंचलन धुरा आता मी आपल्याच विद्यार्थिनीला देणार आहे. तर ती एक फार मोठं भाग्य माझ्यासाठी लाभलेलं आहे की शासनाने माझ्यावर तो विश्वास टाकलेला आहे. आणि माझ्या कुटुंबामध्ये माझी दोन्ही मुलं खरंच कर्तबगार निघालेली आहेत, मला त्यांचा अभिमान आहे. चिरंजीव निषाद आणि चिरंजीव संकेत खूप लवकर नोकरीला लागले आणि खूप लवकर लग्न झालं आणि माझ्या रिटायरमेंटच्या आधी मला अतिशय चांगल्या सुना मिळाल्या.
दोन्ही सुना माझ्या प्रज्ञा आणि मयुरी दोघी शिक्षिका आहेत, ते माझा वारसा पुढे चालवणार आहेत. तर ह्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. जसा शाळेबद्दल मला अभिमान आहे तसा माझ्या कुटुंबाबद्दल पण अभिमान आहे. आणि माझे आई-वडील पण आजही माझ्यासोबत आहेत आणि याचा मला खूप सार्थ अभिमान वाटतो. आणि या बिंदूवर आज मी उभा आहे, या याचं श्रेय मला तर माझ्या आयुष्यामध्ये कोणीच असं वाईट माणूस भेटलं नाही साहेब. याचं कारण असं आहे की मला जे कोणी भेटलं असेल त्याच्यातला चांगला गुण मी गृहीत धरला, वाईट गुण दुर्लक्षित केला. ही गोष्ट आवश्यक आहे. पण त्याच्यामुळे काय झालं की जो वाईट माणूस जो होता तो सुद्धा माझ्याशी चांगला वागायला लागला. त्याच्यातल्या चांगल्या गुणाला मी अधोरेखित करत गेलो, वाईट गुणाला मी निग्लेक्ट करत गेलो. आणि मग नंतर त्याच्या लक्षात आलं की नाही, आपण मित्रत्वानेच राहायला पाहिजे, जो कोणी असेल. म्हणून मला माझ्या आयुष्यात सगळी माणसं चांगली भेटली, सगळी माणसं चांगली भेटली. ही गोष्ट अशी आहे की आयुष्य हे चांगल्यासाठीच असते, वाईटासाठी कधीच नसते, अशी एक माझी धारणा आहे. आणि शाळेमध्ये जे अनेक उपक्रम राबवले, मी खूप उपक्रम राबवले, काही वर्ग स्तरावर राबवले, काही शाळा स्तरावर राबवले. तर ते उपक्रम, याचं कारण असं आहे की मी जे फिरायचो महाराष्ट्रभर, अनेक शाळांमध्ये नव्या गोष्टी बघत होतो. मी बाहेर गेलो म्हणजे काही नुसतं बाहेरसाठी घेत जात नव्हतो, माझ्यासाठी जात नव्हतो, मी शाळेसाठी पण जात होतो. शाळेमध्ये बऱ्याचशा काही हजेरी, आपल्या विद्यार्थ्याचे रोल नंबर जे आहे ते दहावा वर्गाचे असेल तर दहापासून सुरुवात होते, नववा वर्गाचे नऊपासून सुरुवात होते. एका दुसऱ्या शाळेतून आणलेली संकल्पना आहे ही, आणि मग कानखेडराव सरांनी ते अडॉप्ट केली. अशा बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की मी बाहेर फिरलो तर ते आणलं आणि शाळेमध्ये त्याचा अंमल माझ्या पदाधिकाऱ्यांनी, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापकांनी, सुपरवायझरांनी तो अंमलात आणला. मला आतापर्यंत भेटलेले मुख्याध्यापक ते पण, त्यांनी पण मला खूप प्रेम दिलं. मी त्या सगळ्यांच्या लाडाचा होतो, काय माहीत कसं काय. <laughs> नानासाहेब फाटकांपासून Nalini Chavan madam, Anjali Pathak madam, Anjali Pathak madam तर आमच्या दोघांवर, धाकरके सरांना माझ्यावर, यांनी आम्ही काही सुचवा की त्यांनी त्याला मान्यता दिलीच पाहिजे. अंजली पाठक मॅडम असो, वीणा देशपांडे मॅडम असो, किंवा नंतर स्वाती कुलकर्णी मॅडम असो, त्याच्यानंतर संगीता गिरी मॅडम असो, किंवा योगिनी काळू मॅडम असो, वजिरे मॅडम असो, मी सगळ्यांचा लाडाचा होतो मी आहे. मला असं वाटतं मी लाडाचा नाही, माझं काम लाडाचं असेल कदाचित, आणि आपलं कामच लाडाचं असते, आहे की नाही.
माझे सहकारी शिक्षक शिक्षिका या सगळ्या खूप जीव, सगळ्यांनी मला जीव लावला. असं आयुष्य, सुंदर आयुष्य सगळ्यांना मिळो. मला खूप सुंदर आयुष्य मिळालं साहेब, खूप सुंदर आयुष्य. मी इतकं सुंदर आयुष्य मी पण कधी कल्पना केली नसेल, पण इयत्ता दहावीपर्यंत माझं आयुष्य इतकं खडतर होतं. शेतातलं एकही काम असं नाही की मी केलं नाही म्हणून, सगळी कामं केली. महानगरात सात मजली इमारतीवर एक सिमेंटची बोरं मी पायऱ्या चढून दिलेल्या आहेत. महानगरातली बिगारी म्हणून पण काम केलं आहे, धाकरकर सरांनी सांगितलं, सगळी कामं केली, एकही काम सुटलं नाही. पण त्याच्यानंतर माझ्या आयुष्यात जे सुंदर जगणं आलं आणि यानंतरही राहील, ह्या सगळ्यांच्या सदिच्छा असल्यामुळेच संचालक मंडळ म्हणा, वाशिम शिक्षण संस्थेचे के व्ही देशपांडे सर म्हणा, खूप प्रेम दिलं त्यांनी पण मला. आजचे सन्माननीय मधुकर अनसिंगकर साहेब, डॉक्टर फाटक साहेब, डॉक्टर सुनीता गुढे मॅडम, संध्याताई देशमुख मॅडम, विजयाताई Deshpande madam, Shrimati Kalu madam, D S Deshmukh sir, Dhananjay Khare sir, एकही व्यक्ती अशी नाही की त्यांनी मला जीव लावल्यासारखं किंवा आपुलकी दाखवल्यासारखं असं काही नाही. खरे सर तर त्या दिवशी त्यांना कळलं की माझं पुस्तक आलं तर ते त्यांना बोलता येत नव्हतं. पहिले खरे मॅडम बोलल्या, नंतर मग खरे सर म्हणत, खरे मॅडम म्हणत की खरे सरांना बोलता येत नाही, परंतु एक शब्द, एक वाक्य तुमच्याशी बोलायचं आहे त्यांना. तर कापरे आवाजात माझ्याशी बोलले आणि अभिनंदन केले. काय आणखीन पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये? सेवानिवृत्त झालेल्या मांडे मॅडम, त्यांना जसं माहीत झालं पुरस्कार मिळाला, ते मला सत्कार करायला शाळेत आले, पेन गिफ्ट दिला. नंतर माझं पुस्तक आलं तर स्वतः पेढे घेऊन आले. काय माणूस आपले संबंध संपर्क तुटल्यानंतरही माणसं आपल्याला भेटायला येतात. काय हवं आपल्याला? भरपूर शाळेने भरपूर दिलं मला. माझं कुटुंब आज जे स्थिरतावर आहे, माझे आईवडील जे आज संपूर्ण समाधानी आहेत, याचं कारण म्हणजे शाळा आहे, याचं कारण म्हणजे हा परिसर आहे, ही माणसं आहेत की जी आपल्या सगळ्यासमोर आहेत. साहेब, पतसंस्था सुद्धा आम्ही सांभाळली दहा वर्ष. मला पतसंस्थेमध्ये कानकटाव सर, आमचे मंगेश जोशी सर, खरावन सर हे अध्यक्ष होते, मी सेक्रेटरी होतो आणि मार्गदर्शक होते प्रशांत प्रशांत कैकाडी. कैकाडी बाबूंनी सुद्धा दहा वर्ष खूप नेटाने साथ दिली मला आणि पडत्या काळात मंगेश जोशी सरांनी नेटाने साथ दिली आणि आम्ही पतसंस्था ओन फंडमध्ये आणून नवीन पिढीला आम्ही सुपूर्द केली. ते आम्ही शाळेचंच नाव केलं नाही, पतसंस्था पण आम्ही पुढे आणली, हे सगळ्यांच्या सोबतीनं. मला सगळ्यांचा उल्लेख करणं फार गरजेचं वाटते. असं माझे शिक्षक जे आहेत त्याच्यामध्ये फुलोरे सरांनी मला सगळ्यात पहिला आधार दिला. फुलोरे सर, त्यांच्या घरी मी राहिलो. खूप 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 सगळ्या माझ्या शिक्षकांचं मला प्रेम मिळालेलं आहे. कुणीच असं नाही आहे की ते माझ्यावर प्रेम करत नव्हते. मला सगळी माणसं चांगली मिळाली आणि त्याच्यामुळे आजचा जो दिवस आहे हा सोन्यासारखा दिवस आहे असं मला वाटते. आता आता जे हयात सध्या माझ्यासमोर जे सगळे शिक्षक आहेत सगळ्यांचे नाव घेत नाही, पण सगळे माझे जे बोलले ना ते काळजातून बोलले. फक्त एकच गोष्ट साहेब, रस्त्यानं चालताना अनोळखी माणूस अनोळखी माणूस सुद्धा त्याची आपण काळजी घेतो तसं वाटलं पाहिजे त्याला. हेच एक पालन आहे. रस्त्यानं जाणारा माणूस जरी समजा समोर खड्डा दिसला त्याला सांगायचं अरे खड्डा आहे पडशील, तर त्याला दिलासा दिला पाहिजे. असं मी जगलो, बाकी काही नाही. हे आवश्यक असते. सगळ्यांची नावं मी घेऊ शकत नाही, वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे फक्त एक मी सगळ्यांना संदेश देईन की आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली या सगळ्या याच्यामध्ये. आम्ही शिक्षकांनी मिळून पण नाटक केलं होतं, साहेब तुम्हाला माहीत असतील. शिक्षकांनी खरे सरांच्या मार्गदर्शनात आपण व्यावसायिक नाटक आम्ही बसवलं होतं. तेव्हा कांताटाव सर, मी, खराटे सर, खराटे सरांचा उल्लेख फार गरजेचा आहे. सुभानराव म्हणून त्यांनी त्यांनी पण मला साथ दिली, कारण ते माझ्या गावाकडचे आहेत खराटे सर, तर त्यांनी पण मला साथ दिली. जुनगरे सर, तुम्हाला तो एकदम कवटाळून खूपच जीव लावत होते जुनगरे सर. तर आम्ही नाटक केलं होतं आपण शाळेने, एक एक शो विद्यार्थ्यांसाठी केलं, हे माहिती पाहिजे तुम्हाला पिढीला म्हणून बोलतोय हे. एक शो आपण विद्यार्थ्यांसाठी केला होता आणि दुसरा शो वाशिमकरांसाठी तिकीट लावून केला होता. त्या नाटकाचं नाव होतं सुंदर मी होणार. नानासाहेब फाटकांनी सुंदर अशा पद्धतीचे फ्लॅट्स तयार केले होते नाटकासाठी, खर्च भरपूर केला होता त्यावेळेला, खूप सुंदर. जसं आपलं गीत रामायण सुद्धा आपल्या शाळेचं गेलं होतं बाहेरगावी, तो आधी आधीची पिढी आम्हाला सांगत होती गीत रामायण आपल्या शाळेची टीम मुली बाहेरच्या शहरात जाऊन ती सादर केले कार्यक्रम. तसं नाटक पण शिक्षकांनी बसवलं आणि तो व्यावसायिक नाटक तिकीट लावून आपण केलं होतं. त्यावेळेला खूप गर्दी, चिक्कार गर्दी उडली होती. त्या सगळ्या गोष्टी इथे ही तुमच्यापर्यंत पोहोचाव्या, संक्रमित व्हाव्यात. माझी आणखीन एक मला आनंद वाटतो की माझी माझी विद्यार्थिनी रागिनी दातार ती इथे सहकारी मला लाभली. तिला मी हक्कानं कोणतंही काम सांगत होतो, ती कधीच नाही म्हणत नव्हती. त्याच्यामुळे मी ती माझी लेकच इथे या शाळेत असणारी लेक, सगळ्या लेकी होत्या, प्रश्नच नाही, परंतु तिला लेकीप्रमाणेच मी राहिलं. तर ह्या सगळ्या आपण जर आयुष्याची गोळाबेरीज केली तर त्याच्यामध्ये आईवडिलांचं तर ऋण आहे, मी मान्य करतो, आईवडिलांनी मला उभं केलं, पण शिक्षक आणि कवी म्हणून जिने मला घडवलं ती माझी सहचारिणी वनिता. मी खूप वेळा प्रवास करत होतो, पण तिने कुटुंबाला सांभाळलं, मुलांना सांभाळलं. मी मुलांना शिकवलं नाही फारसं घरी, तीच जास्त शिकवत होती. पण जेव्हा मुलं मोठी झाली नववी दहावी तेव्हा शिकवलं, असं काही नाही. पण प्रायमरीचा पाया तिनेच पक्का केला आणि मला माझं पा माझं पोषण तिने केलं. मी जे एकदम तुम्ही म्हणता रिटायर वाटत नाही, याचं एकमेव कारण आहे म्हणजे माझी पत्नी आहे. ती चांगलं खाऊ घालते, चांगली काळजी घेते. आणि मॉर्निंग वॉकला मी कंटाळा करतो, हिचा आदर्श घेऊन मी जातो. <laughs> ती मला ती पहिले माझ्या अगोदर ती उठते, ती निघते, मग मला ते तिचं पाहून मला पण वाटते. तर अशी गोष्ट आहे. तर मी खूप बोललो, आपण सगळ्यांनी मला समजून घेतलं आणि आजच्या प्रसंगी एक घोषणा करणार आहे, कारण मी नऊ ड मध्ये गेलो होतो, त्या मुलींनी दहा ड मध्ये, तर त्या मुलींनी माझ्यासाठी खूप छान शब्द लिहिले होते साहेब. त्यांनी असं लिहिलं होतं की आदरणीय सर, भूगोल विषय खूप भूगोल विषय खूप सोप्या पद्धतीने शिकवला तुम्ही, म्हणून निसर्गातील प्रत्येक हालचालीत, हिरवळीत, डोंगरदऱ्यात, नद्यात आम्हाला आठवण तुमची. इतके सुंदर कवितेच्याच ओळी दिल्या त्यांनी त्यांच्या मनातल्या. तर मी एक जाहीर करतो इथे की याच्यानंतर आमच्या सौ वनिता शिरसाट यांनी सांगितलं की तुमच्या नावाने या शाळेमध्ये एक कविता लिहिणाऱ्या एका मुलीला एक कायमस्वरूपी पारितोषिक द्यावं. मी सन्मान्य मुख्याध्यापिका यांना विनंती करतो की त्यांनी आमच्याकडचा कायम देणगी म्हणून दहा हजार रुपयाचा चेक स्वीकारावा आणि त्याच्या व्याजातून दरवर्षी त्यांनी एका कविता लिहिणाऱ्या एका चांगल्या मुलीला ते बक्षीस दे द्यावं असं मी विनंती करतो की सौ वनिता हे काळू मॅडमला, आपल्या प्राचार्य यांच्याकडे आमच्याकडून दहा हजार रुपयाचा चेक आणि त्या दहा हजार रुपयातून त्यांनी त्या व्याजातून एका मुलीला, कवी असणाऱ्या मुलीला तो द्यावा. मॅडमला. शेवटी एक विद्यार्थिनीचा अनुभव, एक शब्द, शिक्षकाचे शब्द काय असतात तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. शिक्षक शिक्षकाचा एक एक शब्द काय असतो.
तर एक विद्यार्थिनीने मला फोन केला मागच्या दोन महिन्यापूर्वी आणि तिने सांगितलं की सर मी निर्मला देशमुख बोलते. मी म्हटलं बोल. म्हटलं म्हणजे तुमची विद्यार्थिनी आहे. मी म्हटलं ठीक आहे बेटा, आनंद वाटला तू फोन केला तर. ती म्हणे मी आता सर शिक्षिका आहे. म्हटलं अभिनंदन. म्हणे सर शिक्षिका आहे याचं कारण तुम्ही आहे. म्हटलं कसं काय? तर म्हणे सर मी माझं नवव्या वर्गात लग्न झालं होतं, लग्न ठरलं होतं, मी पत्रिका घेऊन तुमच्याकडे आली, लग्न पत्रिका. तर तुम्ही मला प्रश्न केला होता असं कसं इतक्या लवकर लग्न कसं काय ठरलं तुझं? तर मग मी म्हटलं सर पालकांच्या पुढे माझं काही चाललं नाही. मी म्हणजे तुम्ही मला सांगितलं होतं त्यावेळेला ठीक आहे लग्न झाल्यानंतरही तू शिकू शकते, फक्त तू एक कर, तुझ्या यजमानांना त्यांना समजून सांग आणि त्यांच्या त्यांच्याकडून तुझं शिक्षण पूर्ण कर आणि स्वतःच्या पायावर उभी राहा. तर माझं लग्न झाल्यानंतर मी तुमचे शब्द लक्षात ठेवले, माझ्या मिस्टरांना मी पटवलं आणि शिकली आणि आज नोकरीवर लागलेली आहे. आणि ते ऋण म्हणून मी तुम्हाला फोन केलेला आहे. तर हे शिक्षकांचे शब्द इतके मोलाचे असतात. फक्त एकच मी सांगेल, माझ्याच कवितेच्या ओळी आहेत, कोणतंही संकट काही क्षणांपुरतं असते, काही मिनिटापुरतं असते, काही घंट्यापुरतं असते, काही दिवसापुरतं असते, काही वर्षापुरतं असते, आयुष्यभरासाठी नसते. म्हणून कोणत्याही संकटाला सामोरे जाणं हे आपलं कर्तव्य असते. कोणत्याही संकटाला सामोरं जाणे आपलं कर्तव्य असते. धन्यवाद. धन्यवाद. मला इथे सन्मान केला, सगळेजण भरभरून बोलले आणि आमचे मित्र यांनी पण सगळ्यांनी भावना व्यक्त केल्या. मी इथे थांबतो आणि धन्यवाद.
सरांचं मनोगत ऐकल्यानंतर आता खरं तर माझ्यासारखीला काहीच बोलायला नको, त्यामुळे मी माझं काहीच बोलत नाही. वपूंच्या दोन ओळी तुमच्यासमोर ठेवते. वपू काळे म्हणतात, काही फुलपाखरं उडून गेली तरी त्यांचा रंग हाताच्या बोटांवर कायम राहतो. फुलपाखरं उडून गेली तरी त्यांचा रंग मात्र बोटांवर कायम राहतो. काही माणसंही अशीच असतात, मनावर रंग ठेवून जाणारी. शिरसाट सर त्यातलेच आहेत. आणि शाळेचं प्रांगण यांच्या याच्या स्वरूपामध्ये सर सरांचं पुस्तक फक्त आपल्याच नाही तर राज्यभरातल्या सगळ्या शाळांमध्ये राहणार आहे. त्यामुळे सरांना पुढील साहित्यिक वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. त्यांच्या कीर्तीचा दरवळ राज्यातच नव्हे संपूर्ण देशात पसरावा या सदिच्छा व्यक्त करते. आणि यानंतर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते शाळेच्या सहसचिव आदरणीय डॉक्टर सौ सुनीता घोडे मॅडम यांना.